जेव्हा आपण एखाद्या प्रोजेक्टला नाही म्हणतो किंवा एखादा प्रोजेक्ट सोडतो, या सगळ्या गोष्टी लीड करतात आपल्या मॉनिटरी स्टेटसशी की फायनान्शियल स्टेटसशी. आणि असं म्हणतात की पैशांचं सोंग कधीच आणता येत नाही, राईट?
कधीच आणता येत
सो तुझी लाईफस्टाईल तू तशीच ठेवली आहेस की बाबा आपल्याकडे आहे त्याच्यात आपण छान राहू शकतो, बेसिक गरजा, का खूप हायफाय लाईफस्टाईल, काय आहे नेमकं?
नाही. माझ्या घरी माझे सगळ्यात मोठे क्रिटिक हे माझे आई वडील. आई नाही आता माझी, पण तरी वडील अजून ते चालू ठेवतात, जमिनीवर ठेवून.
हां. हं. हां.
मला कधी असं आठवतच नाही की त्या दोघांनी अगदी खांद्यावरती हात ठेवून कौतुक केलंय.
नाही?
डेफिनेटली त्यांना कौतुक आहे, पण असं तोंडावर भरभरून कौतुक असं नाही आहे.
हं. नाही. हां.
कारण मे बी त्यांनाही असं वाटत असेल की हे नको करायला. They feel proud, extremely proud की चार लोक जेव्हा माझ्या कामाचं कौतुक करतात.
हं, हं.
किंवा असंही होतं ना कधी कधी, तुम्ही Ajay Purkarचे वडील का? I know my father feels good.
हं.
तर त्या दृष्टीने माझ्या घरचं वातावरण हे अत्यंत सिम्पल.
ओके.
आम्ही बेसिक, म्हणजे अनेक वर्ष हॉटेलिंग ही चैन होती आमच्यासाठी, ह्या लेवलला जगतो. म्हणजे we are by God's grace we are well off, पण तरीही आमची लाईफस्टाईल ही घरचं जेवण, एक बेसिक गाडी.
वेल या. हं.
सो फ्लॅम्बॉयन्सी आणि खूप रिच लाईफस्टाईल ही आमच्या घरात कधीच नव्हती. माझी बायकोही तशी नाही.
हं.
त्यामुळे ती ज्या घरात नाही ते तिचं पण घरी बँकिंगचं एक बॅकग्राऊंड, तिची आई बँकर.
हं.
सो अशा बॅकग्राऊंडमध्ये काय होतं माहिती आहे का, की तुम्हाला असं जनरलीच लहानपणापासून तुम्ही जेव्हा त्याच वातावरणात येता ना, तुम्ही पटकन असे डिरेल होत नाहीत नॉर्मली, की आता हे करूयात, आता ते करूयात, काहीतरी म्हणजे खर्चिक गोष्टी करूयात. ज्या आता पैशाला काय, तुम्ही पैसा असेल तर खर्च करायला खूप 10 नाही 20-25 वाटाय नाही का.
हां, हां. <chuckles>
हा म्हणजे बाईंग अँड एक्सपेन्सिव्ह कारपासनं मग दरवर्षी किंवा दर 6 महिन्यांनी युरोप ट्रिपलाच जा, इकडं जा, तिकडं जा. पैसा तुमच्याकडे असला तर खर्च करायला तुम्हाला फार अक्कल लागत नाही.
नाही.
10 ते खूप माध्यमं आहेत त्याच्यासाठी.
खरंय.
की मी कायम म्हणतो की जिम ही जगातली एकमेव जागा आहे जिथे पैसे देऊन आपण त्रास करून घेतो.
<laughs> या. खरंय.
अख्ख्या जगात लोक पैसा हा फक्त चैनीसाठी खर्च करतात का नाही?
विकतचं दुखणं. <laughs>
ए जरा एसी, हा एसी लावून घेऊ, ए जरा मोठी गाडी घेऊयात, हा ओके, ए जरा ह्या रेस्टॉरंटला जाऊन जेवूयात, ह्या डेस्टिनेशनला जाऊन वेकेशन करूयात.
हां. हां.
जिम is the only हे घ्या आणि माझं शरीर दुखवा, हे असं ट्रेनरला पैसे दिले जातात का नाही मला सांग.
पैसे. <chuckles> हो.
सो त्या सगळ्या एकूण त्या फिटनेसचाही असं आहे की we know the importance of money आणि त्याचं आउटपुट पण.
हं.
त्यामुळे माझ्या घरचं बॅकग्राऊंड हे अत्यंत, एकतर आमच्याकडे खूप धार्मिक वातावरण आहे आणि खूप डाऊन टू अर्थ, सगळं असून डाऊन टू अर्थ असं खूप कमी ठिकाणी असतं.
हो. खरंय.
त्यामुळे माझ्या घरात गाडी मी 10वीत असल्यापासनं आहे, 4 व्हीलर.
हं. 4 व्हीलर.
हां, त्यामुळे तसं असून सुद्धा I am very blessed की माझ्या घरातलं वातावरणच असं आहे की मी कधी त्या लाईफस्टाईलला च्या नादी लागलो नाही.
ओके. हं.
So to coming to your angle of that question is की हा जो मॉनिटरी क्रंच असतो हा मी सर्व्हाइव्ह केलेला आहे.
हं.
क्रंच नव्हता का? तर होता की, का नव्हता?
हं, हं.
पण मग तेव्हा you bring your level of,
कुठल्याही सिच्युएशनमध्ये आपल्याला माहिती पाहिजे how to survive.
yes, level of expenditure, म्हणजे काय म्हणतात त्याला की तुझं गरजा कमी करायच्या आणि तुला जेवढं बेसिक पाहिजे होतं किंवा प्रायोरिटाईज.
गरजा कमी करायच्या. राइट.
ते हल्ली हल्ली मला जर जास्त झालं की I prioritise, हे हे करूयात का, गरज आहे आत्ता, आत्ता गरज काय आहे, हे करू, आत्ता नाही, आत्ता हे नाही, आत्ता प्रायोरिटी नंबर 1 ही आहे, इथे घातले पाहिजेत पैसे, असं मी मॉनिटाईज करतो हल्ली.
हं, हं.